नुकतंच मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये पार पडलं आणि पार पडल्यानंतर आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये आणि सर्वत्र मराठीच्या अभिजन भाषेचा दर्जा मिळाला आहे आणि त्या भाषा दर्जामुळे खरं तर ही आपण त्याचं कौतुक करत असताना इकडे मात्र आज आपण मुंबईमध्ये पाहतोय जी चर्चा सुरू आहे, मराठी भाषेचा अवमान झालाय असं लोक म्हणत आहेत. भैयाजी जोशी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते आहेत. त्यांनी नेमकं हे विधान काय केले, त्यांनी काय या एकूणच भाषेच्या बाबतीमध्ये म्हटलंय, मराठी माणसांची मुंबई आहे का नाही या संदर्भात ते काय बोलले पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय नुकतंच दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडलं. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे सर्वत्र महाराष्ट्रामध्ये त्याची त्याची देखील वाहवा झाली, सरकार देखील कौतुक करण्यात आलं आणि आभार देखील मानण्यात आले. आणि अशा प्रसंगी मराठी भाषेचं कौतुक चालू असताना काल मुंबईमध्ये एका कार्यक्रमामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैयाजी जोशी यांनी मात्र कुठेतरी या विधान करून या मराठी भाषेचे त्यांनी असं म्हटलेलं आहे की मुंबई ही मराठी भाषिक लोकांची नाही किंवा मुंबईत येणाऱ्या प्रत्येकाला मराठी भाषा शिकण्याची गरज नाही. आता हे स्वाभाविक आहे, हे विधान बरोबर आहे का कसं आहे? खरं मराठी माणसं म्हणतील आमचा अवमान झाला, का नाही शिकावं लागेल, मुंबईत येत आहे, महाराष्ट्रामध्ये येत आहे तर तुम्ही मराठी शिकलीच पाहिजे असं मराठी लोकांचं मत असू शकतं. परंतु भारतीय संविधान काय सांगतं, एकोणीसशे त्रेपन्नला भाषावार प्रांत रचना झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील भाषावार प्रांत रचनेचं समर्थन करतात हे आपल्या सर्वांना माहीत आहे. छोट्या छोट्या राज्याचं समर्थन करतात हे आपल्याला माहीत आहे. आणि मग ज्यांनी संविधान लिहिलं असे संविधान निर्माते देखील याचं समर्थन करत असताना आता भाषेच्या बाबतीत जेव्हा आपण पाहतो, भैयाजी जोशी असं म्हणतात की मुंबईत येणाऱ्या प्रत्येकाला मराठी भाषा शिकण्याची गरज नाही. स्वाभाविक आहे, मी जर उत्तर भारतामध्ये गेलो तर मी उत्तर भारतात गेल्यानंतर मी हिंदीमध्ये बोलणार, मी दक्षिण भारतामध्ये गेलो तर त्या ठिकाणची जी काही भाषा आहे ती मला भाषा येणार नाही आणि मग ती मला भाषा शिकायची काय गरज आहे. नॅशनल भाषा म्हणून आपण राष्ट्रीय भाषा म्हणून किंवा सर्व सर्वत्र चालणारी भाषा जी सर्वांना येते समजते ती भाषा म्हणजे आपण हिंदीत वापर हिंदीचा वापर आपण सर्वस्वपणे आपल्या देशामध्ये होतो. आणि मग मी त्या त्या भागात गेल्यानंतर मला तिथली जर स्थानिकची भाषा येणार नसेल तर मी हिंदीमध्ये संवाद साधेल. आणि मग हे त्या ठिकाणची तुम्हाला ती जी काही लोकल भाषा आहे, त्या ठिकाणची जी काही भाषा आहे त्या राज्याची, ती तुम्हाला आलीच पाहिजे, ही सक्तीची करता येत नाही. हे साधं विधान आहे आणि संविधानाच्या दृष्टीने त्यांनी केलेलं विधान खरं पण आहे.
पण तरीही मराठी भाषेचा फारच पुळका करणारे काही लोक जे आहेत त्यांनी मात्र भैयाजी जोशी यांच्यावरती टीका टिप्पणी करायला सुरुवात केली. मला मोठं आश्चर्य वाटतं, जे जे लोक टीका करतात त्या सर्वांची लेकरं आज कॉन्व्हेंट स्कूलमध्ये आहेत. जगाची भाषा इंग्लिश आहे, ती आपल्याला जमली पाहिजे, ती शिकता आली पाहिजे, शिकलं पाहिजे, कारण जगाचं नॉलेज त्या भाषेमधून आपल्याला मिळू शकतं. कारण आज जगाची भाषा इंग्लिशकडे आपण पाहतोय आणि म्हणून इंग्लिश येणं गरजेचं आहे. आणि मग हे असताना सुद्धा मराठी भाषेचा पुळका करायचा आपल्याच बांधवांना, एकीकडे आपण सांगायचं भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, आणि दुसरीकडे मात्र मुंबईमध्ये जर आमचा उत्तर प्रदेशचा भाऊ येणार असेल, इथून दक्षिणेतले कोणी येणार असतील, तर या विविध राज्यातून येणाऱ्या लोकांना मात्र सक्तीची मराठी करायची आली पाहिजे असं म्हणायचं, हे कुठेतरी त्यांच्या मूलभूत हक्कावर गदा आणणारी आहे. संविधानानुसार ते योग्य नाही. आणि म्हणून भैया जोशी यांनी केलेलं जे विधान आहे त्या विधानाचं समर्थन करणं हे खरं तर संविधानप्रेमी लोकांचं, संविधानाला मानणाऱ्या लोकांचं हे कर्तव्य बनते. आपण पाहिलं असेल मराठीचा गवगवा करणारे राज ठाकरे त्यांचे चिरंजीव देखील कॉन्व्हेंटमध्ये शिकलेले आहेत, असं अनेक सोशल मीडियावरती आपण पाहतोय, चर्चा घडत आहेत आणि लोक सांगत देखील आहेत. दुसरीकडे आपण पाहतोय की गुणरत्न सदावर्ते आणि राज ठाकरे यांच्यात जी काही चकमक आता दिसून येते, गुणरत्न सदावर्ते बरोबर म्हणत आहेत की भैयाजी जोशी यांनी केलेलं विधान योग्य आहे, ते बरोबर आहे. तुम्ही भारतीय संविधानानुसार प्रचार प्रसाराची, राहण्याची किंवा इतर राज्यात जाऊन राहण्याची तुम्ही बंदी आणू शकत नाही. त्या व्यक्तीला त्यानं कोणती भाषा बोलावी, त्यांना आपल्या माणसांसोबत कोणत्या भाषेत चर्चा करावी, कोणत्या भाषेत बोलावं, हा त्या व्यक्तीचा व्यक्तिगत हक्क आहे, तो त्याचा प्रश्न आहे. तुम्ही त्याला असं म्हणू शकत नाही की तुम्ही महाराष्ट्रामध्ये आले म्हणजे तुम्हाला मराठी आलीच पाहिजे, तुम्ही तामिळनाडूला गेले तुम्हाला तमिळ आलीच पाहिजे, तुम्ही कर्नाटकला गेले तुम्हाला कन्नड आलीच पाहिजे, असा तुम्ही कुणावरही दबाव टाकू शकत नाही, बंधन टाकू शकत नाही, कारण ते कुठेतरी संविधानाला धरून होणार नाही. आणि मराठी भाषा संपत नाही, कुठलीच भाषा संपत नसते. आणि इंग्रजी बोलला म्हणजे, हिंदी बोलला म्हणजे आपली मातृभाषा संपते असंही म्हणता येत नाही. मराठी भाषा खरं तर आता विस्तृतपणे, व्यापकपणे वाढत आहे, त्यामुळे हिंदी भाषिक आपल्याकडे आले म्हणजे आपली मराठी संपणार आहे असं होऊ शकत नाही. ती मातृभाषा कोणी विसरू शकत नाही आणि जगाची भाषा इंग्रजी येणं गरजेचं आहे. आणि आपल्याच देशबांधवांना आपल्याच देशामध्ये आपण ज्या सक्ती करत आहोत त्या सक्ती खरं तर संविधानाला धरून नाही. एरवी संविधानाचा गवगवा करणारे, संविधान डोक्यावर घेऊन नाचणारे, आत्ता मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नेत्यांनी भैयाजी जोशी यांनी केलेलं विधान हे चुकीचं आहे म्हणत आहेत. हे खरं तर संविधानाला धरून आहे का? तर स्वाभाविक आहे. संविधान सांगतं तुम्ही कोणत्याही राज्यामध्ये जाऊ शकता, कुठेही प्रवेश करू शकता, प्रवास करू शकता, राहू शकता, तुमच्या धर्माचा जातचा प्रसार प्रचार देखील करू शकता.
हे तुम्हाला सर्व स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे ते खऱ्या अर्थानं संविधान देतंय. आणि मग अशा लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आपण का गदा आणतोय? मी कुठल्या भाषेमध्ये व्यक्त व्हायचं, मी कुठल्या भाषेमध्ये अभिव्यक्त व्हायचं हा माझा प्रश्न आहे. परंतु जाणीवपूर्वक मराठी लोकांच्या बाबतीमध्ये हा मुद्दा आहे. एकशे पाच हुतात्म्यांनी मराठी खरं तर महा-, महाराष्ट्रामध्ये ठेवली आणि त्यांनी आपला ते हुतात्मे झाले हे मान्य आहे. परंतु त्यावेळी ज्यांनी या एकशे पाच हुतात्म्यांच्या याला पायदळी तुडवण्याचं काम ज्या पक्षाने केलं होतं, ज्या जो पक्ष खरं तर महाराष्ट्रामध्ये मुंबई नको म्हणत होता तो पक्ष आज खरं तर भैयाजी जोशी यांच्या विधानावरती निषेध करतोय, हे मोठं आश्चर्य आहे आणि फार शोकांतिका आणि हास्यास्पद देखील आहे. एकूणच काय तर भैयाजी जोशी यांनी केलेलं विधान हे संविधानाला धरून आहे. तुम्ही कुठल्याही व्यक्तीला सक्ती करू शकत नाही, भाषेची करू शकत नाही, राहण्याची करू शकत नाही, खाण्याची करू शकत नाही, प्रवास करण्याची करू शकत नाही. त्याला सर्व स्वातंत्र्य आहे ते भारतीय संविधानाने दिलंय. आणि म्हणून त्यानं नात्या गोत्यांसोबत कोणती भाषा बोलावी, त्यांनी कोणत्या भाषेमध्ये व्यक्त व्हावं, त्यांनी मुंबईत राहून कोण आपल्या नात-, नातलगांना मराठीतच बोलणं सक्तीचं करणं हे आपण करू शकत नाही, कारण तो त्याचा मूलभूत अधिकार आहे, त्याचा व्यक्तिगत अधिकार आहे. आणि म्हणून त्या एकशे पाच हुतात्म्यांचा आदर ठेवून खरं तर अशी आपण सक्ती करू शकत नाही. मराठी भाषा जिवंत ठेवायची आहे ते महाराष्ट्रीयन लोकांनी ठेवावी, इतरांना सक्तीची किंवा त्याच्यावर लादण्याची ही गोष्ट नाही, कारण भाषा ही आपण लादू शकत नाही. आणि स्वाभाविक आहे, जेव्हा लोक राहतात, बहुसंख्याक लोकांमध्ये राहतात, त्यांची भाषा ते आपोआप शिकतात हे देखील आहे, कारण भाषा ही शिकायची असते, ती खरं तर ऐकून ऐकून माणूस शिकत असतो. आणि मग अशी भाषा खरं तर आपण पाहतोय की आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येते. एकूणच काय तर भाषेवरती कुठल्याही व्यक्तीला आपण सक्ती करू शकत नाही किंवा त्या व्यक्तीला त्याच्या हक्क अधिकारापासून वंचित ठेवू शकत नाही. धन्यवाद.